पुष्पगुच्छ घेऊन त्या विश्व पत्रकार त्याचा सत्कार करायला गेला. तत्कालीन आमदार दोन ह्याच्या घरी जेवायला गेले. हे जेवायला जायची वेळ आली नसती, हारच घालावा लागला असता. ह्या तानाजी सावंतनं 48 तासाच्या आत त्याच्या किडन्या ट्रान्सफर केल्या आणि तो म्हणतो की ह्याला हद्दपार करायचा. अरे बाबा, परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवरनच हद्दपार केलं होतं. तू वाचलाच फक्त तानाजी सावंत मुळे, तू वाचलाच फक्त तानाजी सावंत मुळे. आणि तुझ्या विधिलिखित जे असेल ते मी काय करणार नाही. तो तिथं बसलाय, मी फक्त माध्यम आहे, मी फक्त माध्यम आहे. कारण या तमाम शेतकऱ्याचा तानाजी सावंतवरती विश्वास आहे. हे परत एकदा हे शेतकरी सिद्ध करते. आणि म्हणून तात्कालीन पक्षप्रमुखांनी बोलले भूमच्या सभेत, भूमवाले आहेत माझ्यासमोर, अयोग्य मंत्री, आरोग्यमंत्र्याच्या ऐवजी काय म्हणले? आरोग्यमंत्रीच्या ऐवजी अयोग्य मंत्री. किती शिकले माहित नाही. हा बाबा, तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला, तुला माहीतच नाही शिकायचं कसं असतं. कारण माझ्या लेखी तात्कालीन पक्षप्रमुखाची डिग्री 10वीच्या पुढची नाही. आणि मी काय शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे. त्या वेबवर गेलं, तानाजी सावंत टाकलं तर डिग्री येतील. ते रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळल. पुणे विद्यापीठात गेल्यानंतर तानाजी सावंत काय चुकून बोललो का मी? मूर्खमंत्री कदाचित हेच असू शकतं. कारण मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अमुक, सूर्याजी पिसाळ अमुक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मत मागायची, 5 वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही. आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर 2 बाप होते, विलासराव एकदा बाप होते, मागं आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या 100 बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमक्या म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला, टेकणं तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला.
असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोराने दुसऱ्या माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही. आपलं एकच आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. विकास काम, फक्त विकास. माझ्या पोरांच्यासाठी काय, माझ्या गावच्या विकासासाठी काय, माझ्या शेतीच्या पाण्यासाठी काय. ह्यांचा जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिव्या घालणे, ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला एकानं जायचं शिव्या घालायच्या, दुसऱ्यानं जाऊन तोडपाणी करायचं, पैसे घेऊन यायचे. ह्यांचा जीव ह्याच्यात. आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धाराशिवच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय, आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही, तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आज मिरगव्हाणच्या शेतात घेतलेली ही आमची शपथ आहे. तेरणाचं भंगार चोला, तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणारे, बंद पडलेलं सगळं धाराशिवला पुन्हा वैभव, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उचललेला विडा आहे. आणि मी परत सांगतो, जसं हे पाणी आपल्या धरणात पडेल, मी यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, हे खाजगीत बोलतात, अधिकाऱ्यांना वरच्या वरिष्ठांना सांगतात 25, मी ह्यांना खाजगीत सांगितलंय लेट टू लेट डिसेंबर 24, 24च्या पुढे मी ऐकून घेणार नाही. मी बुटाडाने एका अधिकाऱ्याला बोगद्यात उचलून ठोकेन, मला बाकीचं माहित नाही. शब्द म्हणजे शब्द. आणि हा तुमच्या वतीनं मी त्यांच्या अंगावर जातोय. माझ्या ताकद ही तुमची ताकद आहे. तुमचं जळतंय म्हणून माझं पेटतंय, हे ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? त्यांना टेक्निकल बोलायची माझी तयारी आहे, फायनान्शियल ती ओढून आणायची माझी तयारी आहे, कोणी अडचण केली त्याला सामोरं जाण्याची माझी तयारी आहे, कोण आला अंगावर त्याला अंगावर घ्यायची माझी तयारी आहे. तुम्ही तुमचं काम करा. माझ्या शेतकऱ्याची तहान, 40 वर्ष माझा मराठवाडा जो तहानलेला आहे त्याची तहान भागवायचं काम लेट टू लेट डिसेंबर 24 पर्यंत माझ्या मिरगावांमधनं माझ्या कोळगावमध्ये पाणी पडलं पाहिजे, एवढी नम्र विनंती. मला बाकीचं काही घेणं देणं नाही. आमचे रस्ते नसले तरी चालतील, आम्ही चिखलात चाललो, भरू दे आमचं पाय, अगदी ढुंगणापर्यंत माती होती आमच्या चिखलाची, काय फरक पडत नाही आम्हाला, चालतंय. आमची शेती बागायत झाली पाहिजे. आणि मग माझ्या गाव खेड्यातला तरुण जो पोटासाठी माझ्यासारखाच आज गाव सोडून घरटी दोन दोन तीन तीन माणसं कुटुंब आज तिकडे पुणे ठाणे मुंबईला पोटासाठी गेलेले आहेत, 40-40 वर्ष तिकडे पोट भरतायत. ह्याची लाज तुम्हाला वाटत नाही? आणि खोटं बोलायचं, रिटून बोलायचं आणि मतं घ्यायची. नाही नाही ह्यानं माझा बाप मारला, नाही नाही त्यानं माझा असं केलं. अला का तुझा बाप मारला त्याला झाली 25 वर्ष, हे माझा तरुण 18 वर्ष ते 29 ह्यांचा बाप का तू मारायला लागला काहीच न करून? आम्हाला नाही ना मरू द्यायचे आता ह्यांचे बाप, ह्यांना आम्हाला जगवायचं, आता तू घरी बस. तुमच्या माध्यमातून एका स्टेजवर या म्हणावं, त्याला सांगतो मी तुमच्या माध्यमातून, ये माझ्या स्टेजवरती. 5 वर्षामध्ये 2019ला ह्याच वाघानं तुला खासदार केलं, ह्याच वाघानं तुला खासदार केलं. आपल्या लेकराच्या हातात कोणी 5 रुपये ठेवत नाही, आपण एकाच मातीतले. ह्या वाघानं तुला खासदार केलं, तुझ्या अवकात तू दाखवली, असू दे जे असेल ते, पण केंद्रातल्या हजारो योजनेपैकी एक योजना तू माझ्या धाराशिव जिल्ह्यासाठी आणलेली दाखव. माझं ओपन चॅलेंज तुमच्या माध्यमातून त्याला, एक काम मला दाखव, एक काम. किंवा तुझ्या माध्यमातून एक बारकी इंडस्ट्री काढली आणि त्या ठिकाणी माझ्या मराठवाड्यातला बेरोजगार तरुण त्याला हाताला काम दिलं, अशी 10 पोरं दाखव, म्हणाल ती पैज हरायला माझी तयार आहे. अरे ह्या तानाजी सावंतनं 700 रुपयेवरती नोकरी करून आज 25 ते 30 हजार लोकांना रोजगार दिलाय. येडा समजतो का तू? हा, मराठवाड्यातल्या 18 लाख मतदाराला तू येडा समजतो? त्यांच्या डोळ्यात धूळ फेकतो आणि जायचं रडायचं का?